जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
आपण अ, उपातखेडा जी अ, उद्यान जैवविविधता अ, परतवाडा वनपरिक्षेत्र या ती या ठिकाणी आलेलो आहे. आपण बघू शकतो की इथली जे वनस्पती आहे, जे वनस्पती आहे पूर्णपणे आपल्याला अ, हे झालेलं दिसतं, खराब, पूर्णपणे दुरवस्था झालेली आहे वनस्पतींची. आणि इथलं जे एकही वनस्पती अशी नाही की तुम्हाला व्यवस्थित दिसेल. पूर्णपणे मागची बाजू बघू बघू शकता आपण की ते एक तलाव आहे. हे तलावामध्ये पण अशी व्यवस्था झालेली आहे याची की पूर्णपणे घाण आहे आणि कुठल्याच प्रकारचं दू म्हणजे लक्ष नाही. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते, आपण त्यांच्याशी बातचीत करूया गावाकडची बातमीवर. अ, भाऊ, आपलं नाव काय?
प्यारेलाल प्रजापती आहे, आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन यांच्याकडून मी आम्ही लोक सर्व म्हणजे अं, पदाधिकारी अ, मनीराम चिलाटी यांच्या मुलीच्या लग्नासाठी आलो होतो. परंतु आम्ही लग्न आल्यानंतर रिटर्न या गार्डनमध्ये चला म्हटलं बघूया, कारण या पहिले खूप सुंदर गार्डन होतं हे. आणि हे गार्डन सामाजिक वनीकरण यांनी म्हणजे माकडे साहेब, हिंगणीकर साहेब यांनी खूप सुंदर गार्डन तयार केलं होतं. जवळपास साडेतीन कोटी रुपये या गार्डनची लागत आहे आणि सुंदर सुंदर झाडं होते आणि खूप त्यांनी जोपासलेले झा म्हणजे झाडं होते. परंतु आता आम्ही त्या दिवशी जे बघितलं आणि या गार्डनची अवस्था बघितली तर शासन काय करत आहे नेमकं? एवढे चांगले चांगले प्रत्येक प्रजातीचे झाडं इथं लावलेले होते. गुलाब बाग म्हणा किंवा चांगले चांगले म्हणजे झरणे पाण्याचे, तालाब, यामध्ये सु- मस्त चांगल्या चांगल्या प्रकारच्या मच्छ्या होत्या आणि इथं बरेचसे लोक काम करणारे पण होते या ठिकाणचे. परंतु इथं आता सध्या एवढी दुरवस्था आहे की आम्ही इथं जो वनमजूर काम करणारा व्यक्ती आहे रखवाली, त्याला विचारत होतो, म्हणते मेरा चार चार महिने से पगार भी नहीं हुआ. आणि इथं यांचं म्हणणं आहे की यहाँ पे लाईन कट गई तो पाणी नाही आहे. आणि तुम्ही सध्या दुरवस्था बघत आहे की एवढा मोठा शासनानं खर्च केला साडेतीन कोटी रुपये, याच्यावर शासनाचं लक्ष नाही आहे का? म्हणजे सो सर्व ठिकाणी साडेतीन कोटी रुपयाचा एवढा मोठा डंबाडोल झालेला आहे. याकडं को
अंदाजे किती एकराचा प्लांट असेल हे?
चाळीस ते पन्नास एकराचा प्लांट आहे आणि त्याला पूर्णपणे तार फेन्सिंगचं काम पण केलेलं आहे, सौर ऊर्जेचं प्रकरण पण लावलेलं आहे. बरोबर. आम्ही ह्या विचारत आहे की सौर ऊर्जा प्रकल्प तर आहे, मग लाईन कटली तर पाण्याची तर सुविधा आहे ना यांना, मग पाण्याची सुविधा आहे तर मग झाडं का जगत नाही आहे? आता हे कोणाला दिलं, काय दिलं? सामाजिक वनीकरण म्हणते की आम्ही forest डिपार्टमेंटला हँडओव्हर केलं, मग forest डिपार्टमेंटने ही अवस्था कशासाठी केली? म्हणजे यासाठी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या सर्व बाबीवर गांभीर्यानं लक्ष द्यावं हीच आमची अपेक्षा आहे.